नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. सोन्याचा उजळलेला प्रकाश, दुकानदाराचा विश्वास आणि एका हुशार चोरट्याचा डाव. Ulhasnagar च्या एका सराफा दुकानात अशा प्रकारची धक्कादायक फसवणूक झाली आहे. ग्राहकाच्या रूपात आलेल्या इसमाने आपल्या हातातील नकली सोन्याची अंगठी ठेवून सोनाराच्या डोळ्यात धूळ फेकत खऱ्या सोन्याची अंगठी लंपास केली आहे. हा संपूर्ण प्रकार आता सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी चोरट्याचा शोध सुरू केला आहे. Ulhasnagar मधील पंजाबी कॉलनी आझाद नगर रस्त्यावर असलेल्या पौर्णिमा ज्वेलर्स या दागिन्याच्या दुकानात हा प्रकार घडला. दुकानाचे मालक गणेश खडके यांच्याकडे सोमवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास एक अनोळखी इसम त्याच्या लहान मुलीसह आला. बायकोसाठी अंगठी पाहायची आहे अशी विनंती करत त्याने दुकानात विविध अंगठ्या दाखवण्यास सांगितले. गणेश खडके यांनी त्यांच्या कलेक्शनमधील अनेक सोन्याच्या अंगठ्या त्याच्यासमोर मांडल्या. तो बारीक निरीक्षण करत असल्याचा बहाणा करत ग्राहकासारखा वागत होता. मात्र या संधीचा फायदा घेत त्याने अत्यंत चतुराईने आपल्या हातातील नकली अंगठी ठेवली आणि अस्सल सोन्याची अंगठी गुपचूप लंपास केली. व्यवहार आटोपल्यानंतर गणेश खडके यांनी दागिन्यांची तपासणी केली असता एक अंगठी कमी असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी दुकानात C C T V footage तपासले असता चोरट्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आला. चोरीस गेलेली अंगठी सुमारे अडीच ग्राम वजनाची असून तिची बाजारात किंमत अंदाजे एकोणीस हजार रुपये आहे. दुकान मालकाने तात्काळ पोलीस ठाण्यात तक्रार केली असून पोलिसांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे चोरट्याचा शोध सुरू केला आहे.
नमस्कार, मी गणेश खडके. ए, माझं दुकान पौर्णिमा ज्वेलर्स आझादनगर सर्कलला आहे. तर माझ्या दुकानामध्ये काल साडेसातच्या दरम्यान एक इसम आला, त्याच्यासोबत लहान मुलगी होती. आला, मला म्हटला का मला लेडीज अंगठी दाखवा. म्हटलं ठीक आहे. लेडीज अंगठी मी त्याला दाखवली. तर त्यांनी मी एक ट्रे त्याच्यासमोर काढला, मला म्हटलं अजून दाखवा. तर मी जसं दुसरा ट्रे काढायला असा मागे फिरलो असं मागे फिरलो दुसरा ट्रे काढायला, तेवढ्यात त्यांनी त्या इसमानी काय केलं का ती एक सोन्याची अंगठी काढून तिकडे नकली अंगठी ठेवून दिली. तर मला ते लगेच उघडकीस आलं नाही. त्यांनी बघितलं, त्यांनी त्याचं काम करून घेतलं. मग नंतर पसंत नाही आहे, असं नाही आहे, मला जशी डिझाईन पाहिजे तशी नाही आहे, असं तसं बोलला आणि म्हणतो ठीक आहे, नंतर येऊन मी बघतो. आणि त्या प्रकारे तो त्यांनी पळ काढला त्यांनी पळ काढला. आणि नंतर मी मला थोडा तो निघून गेला. नंतर मला थोडंसं हे वाटलं का बाबा काय आहे. तर मी नंतर ते जेव्हा ट्रे ठेवायला गेलो तोपर्यंत तो निघून गेलेला. आणि नंतर मला समजलं का त्यांनी ती नकली अंगठी ट्रेमध्ये ठेवली आणि असली अंगठी घेऊन गेला. ही बघा, ही नकली अंगठी आहे, ही त्यांनी ती ठेवली. तर त्याच्याबद्दल असं आहे का मी सेंट्रल पोलीस चौकीमध्ये पण काल जाऊन आलो, आज सकाळी जाऊन आलो आणि आता संध्याकाळी जाऊन आलो. पोलीस येऊन माझ्याकडनं सर्व सी सी टी व्हीचे फुटेज घेऊन गेलेले आहेत. तर माझं म्हणणं हेच आहे पोलीस प्रशासनाला का मला लवकरात लवकर शोधून न्याय देण्यात यावा, हीच मागणी आहे माझी.